घरातून किंचाळण्याचा आवाज अन पळाली. अनिल केऱ्हाळे, जळगाव. तुमच्या आमच्यासारखे सामान्य दिसणारे लोक कधी कधी एवढी मदत करून जातात की त्यांचे उपकार आयुष्यभर फेडता येत नाही. त्यात एखाद्या भयंकर क्षणी प्राण वाचवणाऱ्या व्यक्तीचे ऋण जीवनात सदैव स्मरणात राहतात. जळगावात सध्या अशाच एका मुलीची चर्चा आहे. समोरचं संकट पाहून तिने क्षणात घेतलेला निर्णय, दाखवलेली तत्परता यामुळे शेजारच्या मुलाचे प्राण वाचलेत. या मुलीचं नाव आहे सिद्धी. सिद्धी खरंतर बारा वर्षांचीच आहे. तिने दाखवलेल्या धाडसामुळे, तिच्या समयसूचकतेमुळे तिला आज शहरात देवदूत म्हणूनच ओळखलं जातंय. शेजारच्या सागरचे प्राण वाचवणाऱ्या सिद्धीचं कामही खरोखर मदतीला धावून आलेल्या देवदूतासारखं आहे. काय घडलं नेमकं? जळगावात घडलेला हा भयंकर प्रसंग सध्या चर्चेत आहे. ही घटना चाळीसगाव शहरातील आहे. येथील संजय गांधी नगरात सागर सपकाळ आणि सिद्धी गायके हे दोघे एकमेकांचे शेजारी. मंगळवारी सकाळच्या वेळी दोघेही आपापल्या घरात होते. सकाळी शाळेसाठी आवराआवर करणाऱ्या सिद्धीला अचानक शेजारून आवाज आला. तिने कान देऊन ऐकलं तर तो सागरचा होता. त्याला काहीतरी वेदना होतायत असं तिला वाटलं अन ती क्षणात सागरच्या घरात पोहोचली. सागरच्या घरात पोहोचताच सिद्धीने पाहिलं, त्या हिटरमधून सागरला करंट बसत होता. सिद्धीचं वय पाहता या क्षणी एखादी मुलगी घाबरून गेली असती, पण तिने समयसूचकता दाखवली. पुढे काय करायचं हे तिला क्षणात लक्षात आलं. तिने सागरच्या घरातील विद्युत पुरवठा बंद केला. त्यामुळे सागरला ज्या हिटरचा करंट बसत होता ते निष्क्रिय झालं. सिद्धीने नंतर लगेच सागरच्या हातातलं हिटर काढून घेतलं आणि नंतर कुटुंबियांनी त्याला रुग्णालयात नेलं. सिद्धीच्या एका कृतीमुळे आज सपकाळ कुटुंबावरचं मोठं संकट टळलं. तिच्या या शौर्याची चर्चा चाळीसगाव जळगावातही सुरू आहे.